बैठका देखील घेणार आहे, संवाद साधायचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळे ही रॅली अत्यंत महत्त्वाची आहे. आता
स्टँड कुठे लागले
काही वेळामध्ये आता रॅलीला सुरुवात होते.
स्वर्गीय संतोषांना देशमुख यांना अभिवादन करून श्रद्धांजली अर्पण करून
तर बीडमध्ये सद्भावना यात्रेचं आपण आयोजन केलेलं आहे, नेमकं काय भूमिका यामागची?
चला, संतोष देशमुखांच्या हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्र हा हादरून गेलेला आहे आणि हादरून जाण्याचं जे कारण आहे ते त्यामागची अमानुषता, क्रूरता ही त्यामागचं दुर्दैवी कारण आहे. आणि एखादी हत्या एवढी जेव्हा क्रूर होते तेव्हा सगळा समाजच दोषी असतो. ही हत्या होत असताना या समाजातला प्रत्येक घटक याला जबाबदार आहे. महाराष्ट्राला पुरोगामी म्हणतो, साधू संतांचा म्हणतो, शिव शाहू फुले आंबेडकरांचा म्हणतो आणि एखाद्या उमद्या तरुणाची हत्या या पद्धतीने जर होत असेल तर आज सगळ्या समाजाने कुठेतरी चिंतन केलं पाहिजे आणि सगळ्या समाजालाही जर आरोपीच्या पिंजऱ्यात आपण उभं करत असलो तर चुकीचं आणि वावगं ठरणार नाही. आणि जेव्हा सगळा समाज दोषी आहे असं जर या ठिकाणी आम्ही म्हणतोय तर त्याचा अर्थ आहे की आपण सर्वांनी त्याचं चिंतन केलं पाहिजे. आणि ही परिस्थिती का निर्माण झाली? भय, द्वेष, मत्सर आणि पैशाची एवढी लालसा की ज्यासाठी नुसता क्रूर पद्धतीने नव्हे तर मारेकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य येतं कुठून, हा देखील एक अस्वस्थ करणारा एक गंभीर प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर उपस्थित होतो. ही लढाई ही एकट्या देशमुख कुटुंबियांची नाही तर या लढाईला सर्वांना लढणार आहे. ही लढाई आतापर्यंत जी काही लढली या परिवाराने लढली, त्यांचं जेवढं नुकसान झालं तेवढं कोणाचंही नुकसान झालं नाही. ही एका बाजूला हत्या आहे तर दुसऱ्या बाजूला ही घटना अशी भविष्यात घडता कामा नये. क्रूरता नष्ट व्हावी, जी सद्भावना लयास गेली तिचा वृद्धिंग व्हावी, हा संकल्प घेऊन जर पुढे गेलो तर संतोष देशमुख यांच्या पुढे मृतक नव्हे तर शहीद हा देखील शब्द हा लागू शकतो. त्यांचं जे बलिदान आहे या बलिदानापासून आपण काही शिकणार आहोत का? कोणत्याही हव्यासापोटी त्यांचा बळी गेलेला नाही. त्यांचा जो बळी गेलेला आहे तो एका प्रवृत्तीच्या विरोधात गेलेला आहे आणि त्या प्रवृत्तीला नष्ट करण्याचा विडा आपल्या सगळ्यांना हा उचलला पाहिजे. आज masajog या ठिकाणी सुरू करण्याचे कारण हे असं की आज आम्ही सद्भावना पदयात्रा म्हणतो आहोत. ही सद्भावना आपल्या भारताच्या डी एन एमध्ये आहे, ही आपल्या संविधानामध्ये आहे.
आणि ही सद्भावना आपल्या साधू संतांच्या अध्यात्माच्या सोबत असताना आम्हाला या विचाराचे आम्ही एक पाईक आहोत, ही शुद्ध भावना आमच्या मनातली असली तरी दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की घटना घडल्या दिवसापासून देशमुख कुटुंबियांचा आणि विशेष करून धनंजय देशमुख यांचा, त्यांच्या कन्येचा कुठेही तोल ढळलेला नाही. त्यांनी सातत्याने विवेक हा विवेकपूर्ण विचार हा आपल्या सगळ्यांच्या समोर मांडला आहे. विवेकवादी म्हणून ते आपल्या सगळ्यांच्या समोर आले आहेत. त्यामुळे ज्या परिवारांनी सद्भावना जोपासली आहे ते कोणत्या धर्माला नाव देत नाही आहे, कोणत्या जातीला नावं ठेवत नाही आहे. ते काही लोक जेव्हा म्हणतात तेव्हा जो गुन्हेगार असतो आणि दुष्ट प्रवृत्तीचे जे लोक असतात त्यांची जात धर्म कोणता नसतो, ते दुष्ट असतात, एवढाच त्याचा अर्थ आहे. आणि आता या प्रवृत्तीच्या मागे कोण कोण आहे याचा उहापोह गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे आणि सगळीदूर या प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर याची चर्चा सुरू आहे. मात्र ज्या देशमुख परिवाराने सद्भावनेचं संरक्षण, संवर्धन आणि रक्षण केलं ती सद्भावनाचा खरा जो गाभा आहे आणि खरा जो ठेवा आहे आणि तो त्यांचा जो संदेश आहे हा आपल्याला सगळ्यांना आत्मसात केला पाहिजे. त्यामुळे याला सगळा समाज दोषी आहे एकीकडे असंही आम्ही म्हणत आहोत किंवा हे आपण सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे हे म्हणण्यामागचं कारण, कारण घटना रोज वेगवेगळ्या घडत आहेत आणि आपण समाजमन आपलं बधीर झालंय का इथपर्यंतचा एक प्रश्नाला वाचा फुटली पाहिजे आणि जी सद्भावना आहे ती लोकांपुढे घेऊन गेली पाहिजे. कारण आपण थोरा मोठ्यांची नावं जेव्हा घेतो, सर्व साधू संतांचे नावं घेतो, महापुरुषांचे नावं घेतो, संविधानाचे नावं घेतो, तेव्हा त्यांची शिकवण एकच आहे आपल्याला, ती म्हणजे सद्भावना, सद्भावना, सद्भावना. आणि सद्भावनाच्या विरोधात कोण आहे तर सद्भावनाच्या विरोधात फोडातोडा आणि राज्य करा नावाच्या प्रवृत्ती आहेत, द्वेष पसरवणाऱ्या प्रवृत्ती आहेत, मत्सर पसरवणाऱ्या प्रवृत्ती आहेत, जाती जाती धर्माधर्मामध्ये आपल्याला लढाई लावणाऱ्या प्रवृत्ती आहेत. आणि हा एकंदर पुन्हा जी उतरंडी समाजामध्ये जी करण्याचा प्रयत्न जो पुन्हा एकदा सुरू झालेला आहे याचाही आम्ही धिक्कार करतो. म्हणजे एकीकडे सद्भावना पदयात्रा जरी असली तरी आम्ही थेटपणाने या विकृतीच्या विरोधात आहोत आणि संस्कृतीच्या रक्षणाच्या माध्यमातून आम्ही पदयात्रा सुरू करत आहोत, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि कोणत्याही निवडणुका या अलीकडच्या काळात बऱ्याच लांब अजून निवडणुका अलीकडच्या काळात कोणत्याही निवडणुका नाही, म्हणजे शुद्ध स्वरूपात भारत जोडो ही भूमिका आमची या पदयात्रेच्या मागची आहे. मी देशमुख परिवाराचा, मी कारण मी या समाजातला घटक आहे, मी याच महाराष्ट्रातला घटक आहे, मी या देशातलाच नागरिक आहे आणि या नागरिक असण्याच्या नात्यातून मला कुठेतरी अशा घटना महाराष्ट्रात घडतायत याबद्दल एक क्षमेचा देखील भाव या परिवाराच्या प्रती आहे की असा समाज आपण कसा निर्माण केला की जिथे क्रूर पद्धतीने हसून हसून गुन्हेगार जे आहेत ते खून करतात. याबद्दल मला या ठिकाणी या परिवाराच्या बद्दलही कुठेतरी शर्मिंदा होण्याची वेळ ही नागरिक या नात्याने, एक मानव या नात्याने आलेली आहे आणि ती माफीच्या स्वरूपात मी या परिवाराजवळ ती व्यक्त करतो. आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी जो सद्भावनेचा जोपासणूक केली आहे त्याबद्दल त्यांचं त्यांना धन्यवाद, कौतुक ही भावना नव्हे, मात्र हे खरे या लोकशाहीचे आणि आपल्या संस्कृतीचे संरक्षक आहे. आणि या निमित्तानं या परिवाराचा जो संघर्ष आहे या संघर्षासोबत आम्ही देखील आहोत हे वेगळ्यांनी सांगण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या हत्येचे प्रकरणातील दोषींना सर्वांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे हे एका बाजूला आमची मागणी आहे, तर दुसऱ्या बाजूला संतोष देशमुखांच्या पुढे शहीद ला शब्द लागावा आणि तो शहीद या अर्थाने लागावा की यानंतर अशी एक